Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. शासकीय निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्ण संधी. त्वरा करा, प्रवेश वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत उपलब्ध आहेत. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मतदारसंघाच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. माजी आमदार सदाशिवभाऊंसह ज्येष्ठ नेते अशोकभाऊ आणि वैभव दादांसमोर संजय काका आक्रमक झालेत. आक्रमक झालेल्या संजय काका पाटील यांनी खासदार विशालदादा पाटील यांच्यावर सडकून टीका केली आहे. प्रत्येक मतदारसंघात विशाल पाटील सगळ्यांनाच निवडून आणणार असल्याचे सांगत आहेत. विशाल पाटील अपरिपक्व माणूस आहे, पदावर जाऊन ते भ्रमित झालेत. लोकांनी दिलेले प्रेम सेवा करण्यासाठी आहे, याचे विशाल पाटलांनी भान ठेवावे, अशी जोरदार टीका संजय काका पाटील यांनी विट्यातील एका कार्यक्रमात विशाल पाटील यांच्यावर केली आहे.
काही महिन्यात खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार भरणार आहे आणि त्यामुळे त्या बाजारात सुद्धा अशा पद्धतीनंच हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळावा. नाही, आम्ही अपक्ष आहे, आम्हाला आम्ही काही घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे. आम्हाला कोण बोलायचं कारण नाही, कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे. ह्यात काय घाबरायची गरज नाही. आम्ही प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनंच उभा राहावं.
पण काय आमचे मित्र श्रीकांत शिंदे का आमचा ऐकायला मी खूप प्रयत्न केला.
जसा लोकसभेला सुद्धा घोरपडे सरकाराशिवाय पर्याय नाही, तसं विधानसभेला सुद्धा घोरपडे सरकाराशिवाय पर्याय नाही. या मतदारसंघात आता काही दिवसात निवडणूक आहेत आणि ह्या ठिकाणी साहेब निश्चितपणे तुमच्या पक्षाचा प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम करून आमदार रोहित दादांच्या रूपात आपण ह्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. वसंतदादा कुटुंबीय ह्यांनी रोहित दादांना, सुमन वहिनींना शब्द दिलेला आहे की ह्या वेळेला रोहित दादा तुमच्या मागे मी एकटाच नाही, पूर्ण वसंतदादा कुटुंबीय, आमच्या घरातला प्रत्येक व्यक्ती, वसंतदादांच्या विचाराचा प्रत्येक व्यक्ती हा ठामपणे खंबीरपणे रोहित दादांच्या पाठीशी उभा राहणार. रोहित दादा तुम्ही काही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, राजकारण चालत राहणार, काही गोष्टी होत राहणार. मात्र ह्या ठिकाणी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून परत आणि स्पष्ट करतो आणि म्हणतील मतदारसंघ बोललेच नाहीत, त्यामुळे कोणतरी म्हणायला नको. या मतदारसंघातनं, तासगाव कवठे मतदारसंघातनं रोहित दादांच्या रूपानं एक लोकांसाठी झटणारा, आपलंसं वाटणारा, आपला मुलगा म्हणून, आपला भाऊ म्हणून, आपला धाकटा भाऊ म्हणून काम करणारा एक चांगला आमदार तुम्हा सर्वांना द्यायची इच्छा ही स्वतः शरद पवार साहेबांनी आपल्या मागच्या भाषणात बोलून दाखवलेली आहे. तुम्ही सर्वांनी ही जबाबदारी घ्यायची आहे.
अलीकडच्या काळामध्ये भाऊ राजकीय जीवनामध्ये माणसांना पद आणि प्रतिष्ठा मिळाली की माणूस बेफाम होत चाललेला आणि त्याला असं वाटतं की हे मी निर्माण केलंय, हे माझ्या कौशल्यानं मी मिळवलंय आणि माझ्या हिमतीमुळे मी हे केलंय. हा जो भ्रम तयार होतो त्यामुळे माणसं बेताल व्हायला लागलेली आहेत. हे दिलंय ते लोकांनी दिलंय, लोकांच्या कामासाठी दिलंय, हा विसर माणसाला पडत चाललाय. आणि त्याचं उदाहरण तुम्ही पाहिलं असेल तर आपले नवनियुक्त खासदार तुमच्या इथं भाषणाला आले आणि त्यांनी सांगितलं की माझा पाठिंबा यांना आहे आणि मी निवडून आणणार. त्याच्यानंतर आठ नऊ दिवसापूर्वी आमच्या तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला, अजितराव घोरपडेंना त्यांनी सांगितलं. पुन्हा परवा दिवशी एक सुप्रियाताई जयंत पाटील यांचा कार्यक्रम झाला, सांगितलं की मी रोहित पाटलांना आमदार करणार. म्हणजे एखादा इनमॅच्युअर्ड मनुष्य, अपरिपक्व माणूस एखाद्या पदावर जातो आणि भ्रम होतो त्यावेळेला असा तो भ्रमित होऊन फिरायला लागतो. आता माझ्यासारख्याला जर तुम्ही विचाराल तर एक ग्रामीण भागामध्ये म्हण आहे. म्हण काय आहे की शिकाळ्यामध्ये लोणी आहे, उडी मारून काय बोक्याला घावत नाही अविनाशराव, पण शिकाळच तुटलंय त्यामुळे लोणी घाललंय.
त्यामुळं थोडस आपण भान ठेवलं पाहिजे, लोकांचं प्रतिनिधित्व करतोय आणि हे लोकांनी दिलेलं आहे. ज्या दिवशी निकाल लागला, जाती पातीच्या धर्माच्या आधारावर इलेक्शन झाली, अपयश आलं, दुसऱ्या दिवसापासून आम्ही कामाला लागलो. काम करणं आपला धर्म आहे, पण सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊन ज्यावेळी काम करतो त्यावेळी माणसाला दुःख होत नाही भाऊ. हे दिलेलं लोकांनी दिले, लोकांसाठी सेवा करण्यासाठी, त्यांचं काम करण्यासाठी दिलंय. आणि हे कुणाचं तरी काल होतं, आज कुणाचं तरी आहे, उद्या कुणाकडे तरी जाणार आहे. हे समजून घेऊन ज्यावेळी माणूस काम करतो त्यावेळी त्याला दुःख होत नाही. त्याच्यासाठी प्रयत्न असला पाहिजे, पण प्रयत्नातनं आपणाला त्या परि कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही थराला जाऊन ज्यावेळी माणूस काम करायला लागतो त्यावेळी त्यातलं सत्व निघून जातं, त्यातली सगळी मजा निघून जाते आणि मग ते माणसाला दुःखाला कारण ठरायला लागतं. अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय या सगळ्या गोष्टी घडत असताना कुणी काय स्टेटमेंट दिलं, कुणी काय केलं, ज्याच्या त्याच्या परीनं जो तो राजकारण समाजकारण करतो. वैभव दादा, मंगेश अण्णांनी सांगितलं की शेवटचा श्वास असेपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. अशी माणसं आता थोडी राहिली आहेत. चाललेल्याच्या सोबती राहणं, जे उगवतंय त्याला नमस्कार करणं, ही थोडीशी प्रवृत्ती बळावत चाललेली आपण सगळी मंडळी पाहतोय. या सगळ्या गोष्टी आपण समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिल्या तर या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चितपणानं समजून घेणं गरजेचं आहे.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.